हिरोजी उत्तरले, महाराजांचे शिर दुखते आहे, कोणी कोठडीत जाऊ लागेल त्यास मना करणे, आपण औषधे घेऊन येतो, असे सांगून मदारी मेहतर व हिरोजी फर्जंद दोघंही छावणी बाहेर पडले. आता सर्वत्र शांतता पसरली होती. दरबारची वेळ होत आली तरी महाराजांच्या शामियान्यातून कुठलीच हालचाल दिसत नाही. त्यामुळे पुरोहित बलराम व त्याचे सहकारी आत जाऊन पाहू लागले आणि आत जाऊन पाहतायत तर काय, महाराजांचा पलंग रिकामा होता. त्यांची पादत्राणं पलंगाखाली पडून होती. पलंगावर त्यांचं एक मंदिर आणि आरसा एवढ्याच वस्तू काय त्या आतमध्ये राहिल्या होत्या. छावणीत 3 घोडे, 2 पालख्या, एक नोकर एवढंच काय ते उरले होते. नोकरही बहुधा तबेल्यावरचाच होता. पुरोहित बलराम आणि सर्वच घाबरले. हा हा म्हणता छावणीत बाहेर बातमी पसरली. महाराज डोळ्यां देखत गुप्त झाले. फौलाद खानास कळेना महाराज कुठे जमिनीत घुसले की आसमानात उडाले. काय झाले तरी काय हे कुणालाच माहीत नाही. परंतु 10 दिशांनी एकमुखाने एक घोष केला, मरणपाश तोडून रानचा सिंह मुक्त झाला. पंखामधले जागे झाले उड्डाणाचे भान आणि गरुड भरारीसाठी झाले पुन्हा खुले आसमान. राजांची आग्र्याची मोहीम आवर्जून अनुभवा.